नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्यातील अंगणवाडी, कंत्राटी तसेच आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांसाठी सरकारचे 3 मोठे निर्णय. नेमके कोणते निर्णय सरकारने घेतले आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी तसेच आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांसाठी 3 महत्त्वाचे निर्णय 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले आहे. याबाबतचा एक महत्त्वाचा शासन निर्णय 26 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. पहिला आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ. राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. हा लाभ कर्मचाऱ्यांना 1 एप्रिल 2022 पासून ते त्यांना ग्रॅच्युइटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकणे या प्रकरणी देण्यात येईल. हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक 30 एप्रिल 2014 मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत लाभ देण्यास व याकरता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि याबाबतचा शासन निर्णय आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. दुसरा आहे राज्यातील कंत्राटी दिव्यांग शिक्षकांना वाहतूक भत्ता. समग्र शिक्षा अंतर्गत राज्य शासनाच्या सुधारित तरतुदीनंतर दिव्यांग जिल्हा समन्वयक, विशेष तज्ज्ञ शिक्षक व विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करण्याचा निर्णय नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यानंतर निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात भरीव वाढ. राज्यातील सर्व निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात 10,000 रुपये ठोक वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. सर्व शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालयातील पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात 1 मार्च 2024 पासून महागाई भत्त्यासह प्रति महिना 10,000 रुपये वाढ करण्यात येईल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.